आज खोल समुद्रामध्ये आम्हाला असा मासा लागला जो मासा आम्हाला कधी कल्पनाच नव्हती. आणि आज मासेमारी करताना मला झालेली दुखापत व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला नक्की सांगतो. जय मल्हार मंडळी, मी आहे नाना जाधव, स्वागत करतो तुमचा डेली मिनी ब्लॉगचा दिवस बावीसावा. सकाळ सकाळी आम्ही बोट घेऊन निघाले मुशी मासेमारीसाठी खोल समुद्रामध्ये. खोल समुद्रामध्ये जावं लागतं कारण मुशी ही खूप समुद्राच्या सात ते आठ वावामध्ये म्हणजे जवळपास दहा किलोमीटर अंतरावर असते. त्यासाठी आम्हाला आमची मोठी बोट घेऊन त्या दिशेने जावं लागतं. ही आहे मुशी मासेमारीची जाली. हिला आमच्याकडे बुडीची जाली म्हणतात. अठ्ठावीस नंबरचा सूत आणि अडीच बोटी जाली असते. सूर्यदेवाला नमस्कार करून फटाफट आपली जाली मारून घेतली. जाली मारून आम्ही थांबले ते म्हणजे चहा पिण्यासाठी. चहा पियाले आणि आमच्याकडे दहा ते पंधरा मिनटं होते म्हणून गरवायला घेतली सुरुवात. तर पहिलाच गरीला काकायला लागली ती म्हणजे बारीक साईजची मुशी. ही मुशी लागल्या लागल्या आम्हाला कल्पना आली की आज आपल्याला मुशी जास्त लागणार आहेत. ही लहान होती म्हणून हिला पुन्हा सोडून दिलं आणि परत गरवायला केली सुरुवात. तर परत आपल्याला लागली ती म्हणजे एका मीडियम साईजमध्ये मुशी. मुशी फटाफट लागत होत्या, त्यावरून समजून आलं की आज आपल्याला मुशा जास्त लागणार आहेत, म्हणून आम्ही जाळं पालवायला केली सुरुवात. जशी जाळं पालवली तर जालामध्ये मुशा खूप लागल्या होत्या, म्हणून अर्ध्या मुशा काढून आम्ही बंदरामध्ये आणल्या. हे टोटल चार कॅन मुशा हे बंदरामध्ये आम्ही मा- बाजारासाठी विकत आणले आणि अजून आपलं जाळं साफ करायची बाकी होती म्हणून फटाफट मावरं इथे विकायला आणलं. आणि मावरं विकायला लावून मी तुम्हाला दाखवतो की मी कॅरेट उचलताना माझ्या पायाला काय लागलं. तर मुशीचे दात खूप शार्प असतात आणि ते दात कॅरेटच्या बाहेर होते. मी कॅरेट फटाफट उचलताना पायाच्या दिशेने तो मुशीचा दात फिरला आणि मुशीचा दात माझ्या मांडीला अशा प्रकारे लागला. ही एवढी मोठी जखम ह्या मुशीच्या दातामुळे झाली होती. पहिल्यांदाच मला अशी मोठी जखम झाली होती. परत आम्ही आले आमच्या बंदरामध्ये मावरं विकून की आमच्या जालाचं मावरं होतं ना ते अजून काढायचं बाकी होतं. फटाफट ते काढलं आणि पुन्हा आम्हाला बाजाराच्या दिशेने जावं लागलं. म्हणजे आज आम्हाला डबल फेरी होती आणि सोबत माझ्या पायाला लागलेली जखम तुम्ही बघू शकता. आज जिताडा कोलंबी पण होती, मांदेली आणि इतर मावरंसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये होतं, म्हणून आम्ही ते फटाफट घेऊन पुन्हा जालातना काढून आम्ही आलो बंदरामध्ये. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. Bye bye.